लोकसभा निवडणुकीसाठी पहिल्या टप्प्यातील मतदानाला सुरुवात झाली आहे. राजकीयदृष्ट्या संवेदनशील बनलेल्या पश्चिम बंगालमध्ये पहिल्या टप्प्यामध्ये तीन लोकसभा मतदारसंघात मतदान होत आहे. मात्र मतदानाला सुरुवात होताच बंगालमध्ये हिंसाचाराला तोंड फुटले आहे. पश्चिम बंगालमधील कूचबिहार लोकसभा मतदारसंघात चंदामारी येथे मतदान केंद्रासमोर दगडफेक झाल्याची घटना समोर आली आहे. चंदामारी येथे मतदारांना मतदान करण्यापासून रोखण्यासाठी तृणमूल काँग्रेसच्या कार्यकर्त्यांकडून ही दगडफेक करण्यात आली असा आरोप भाजपने केला आहे. तसेच या दगडफेकीमध्ये भाजपचा एक पोलिंग एजंट जखमी झाला आहे. केंद्रीय मंत्री आणि भाजप नेते निशित प्रामाणिक यांच्या घराजवळ बॉम्ब पडला. हा बॉम्ब पोलिसांनी हटवला. पश्चिम बंगालमध्ये लोकसभेच्या बेचाळीस जागा असून ममता बॅनर्जींचा तृणमूल काँग्रेस पक्ष आणि भाजप यांच्यात मुख्य लढत होणार आहे. तर काँग्रेस आणि डावे पक्ष हे या दोघांनाही आव्हान देतील. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत तृणमूल काँग्रेसने तेवीस, भाजपने अठरा तर काँग्रेसने एक जागा जिंकली होती. त्यामुळे यावेळी बंगालची जनता काय कौल देणार याकडे उत्सुकता लागून राहिलेली आहे.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.